यांचं विविध सोशल सेवांच्या माध्यमातून खूप गहरं कनेक्शन निर्माण झालेलं आहे. कारण गव्हर्नमेंटच्या बऱ्याच सेवा योजना ब्रह्माकुमारीज विद्यालय खूप जातीनं ती योजना आपली समजून प्रत्यक्ष रूपामध्ये त्याला साकार करण्याचा प्रयत्न खूप दिलापासून करतं. आणि म्हणून आपल्या भारताचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, ज्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने, वाढदिवसाच्या निमित्ताने काही सोशल ॲक्टिव्हिटीज आपल्या भारत देशामध्ये व्हाव्यात, भारताला सशक्त बनवण्यासाठी, भारताचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून घोषित करण्यात आलं की आपण नशामुक्त युवा, नशामुक्त भारत हा प्रोजेक्ट राबवावा. सगळ्याच संस्थांना त्यांनी हा प्रोग्राम दिलेला आहे, कदाचित स्कूलमध्ये पण आलेला असावा. ब्रह्माकुमारीज विद्यालयाचे पूर्वीचे अनुभव जे सरकारच्या बरोबर आहेत, त्या अनुभवाच्या आधारे सरकारने या विद्यालयाला आग्रह केलेला आहे की ही सेवा तुम्हाला करायचीच आहे. कारण सरकारला माहिती आहे की यांची सेवा आतून असते, वरून प्रोग्राम आलाय म्हणून प्रोग्राम करायचा आहे असं नाही, परंतु खरोखर एक निस्वार्थ भावना ठेवून, जगताच्या कल्याणाची आंतरिक सद्भावना ठेवून ब्रह्माकुमारीज विद्यालय या योजना राबवतं. म्हणून हाही प्रोजेक्ट राबवण्याचं काम म्हणूया आपण, सेवा म्हणूया, गव्हर्नमेंटने आपल्याला दिलेला आहे. आणि तो जो दिवस आहे तो त्यांनी आजचा दिवस ठरवलेला आहे, 21 सप्टेंबर. या विद्यालयाने प्रत्येक शाखेमार्फत एक तरी स्टेज प्रोग्राम करायचाच आणि त्याचा जो रिपोर्ट आहे तो आज सायंकाळपर्यंतच, उद्या नाही, आजच याचं रिपोर्टिंग तिकडे पाठवायचं.
आपली जी विद्यालयाची मेडिकल विंग आहे, या विंगतर्फे व्यसनमुक्तीचा खूप मोठा अभियानाचा कार्यक्रम जो गव्हर्नमेंटचा पण आहेच, ज्याला आपण 13 ऑगस्टला नशामुक्त भारत अभियान त्याचा 5वा वर्धापन दिन साजरा केला. आणि वेगवेगळ्या स्कूलमध्ये जाऊन सरकारचा असा संकल्प होता की आपण 3 करोड लोकांकडून नशामुक्तीची प्रतिज्ञा करून घ्यायची. परंतु आपल्या मेडिकल विंगचे जे मुख्य आहेत डॉक्टर बनारसी भाई, त्यांनी सांगितलं आम्ही 3 काय आम्ही 5 करोड प्रतिज्ञा करून घेऊ. आणि तेवढा मोठा प्रोजेक्ट आपण 13 ऑगस्टला केला. इथं कारदग्यामध्ये पण केलेला आहे तो प्रोजेक्ट. आणि त्या अनुषंगाने म्हणजे विंगचं हे काम चालूच आहे, प्लस सरकारचा हा एक आपण म्हणूया सपोर्ट मिळायला लागलेला आहे आणि ही सेवा आपली खूप मोठ्या स्वरूपामध्ये व्हायला लागलेली आहे. तर आजचा जो प्रोजेक्ट आहे तो स्वदेशी भारत विकसित भारत. इथं लिहिले की आइए बुरी आदतों को छोड़ने का सभी मिलकर संकल्प करें और जीवन को सुखमय बनाएं. आपल्या भारताच्या विकासामध्ये जी मोठी कीड लागलेली आहे वाळवी, ती व्यसनांची लागलेली आहे. आणि ह्या व्यसनांमध्ये अधिक वर्ग जो अडकलेला आहे तो युवा वर्ग अडकलेला आहे. आपले पूर्व राष्ट्रपती अब्दुल कलामजींनी सांगितलं होतं की भारतामधला जो युवा आहे त्या युवांना बघून त्यांनी सांगितलं होतं कॉन्फिडेंटली की 2020 मध्ये भारत महासत्ता बनणार. म्हणजे युवकांना बघून त्यांनी इतक्या आत्मविश्वासाने जगाला सांगितलं की भारत महासत्ता बनणार. पण आज आमच्या भारतवासी युवांची आणि युवतींची काय कंडिशन आहे ते जर बघितलं तर महासत्ता बनेल की आहे ती सत्ता पण जायला लागली आहे. आणि म्हणून मोदीजींच्या पण लक्षात आलं की ही कीड आपल्या भारतातली निघून गेली पाहिजे आणि ती घालवण्यासाठी आपल्याला मेहनत करण्याची गरज आहे. आणि तो जो फोकस आहे तो आपल्याला युवांवरती करायचा. ॲक्च्युली आम्हाला हा प्रोग्राम कॉलेजमध्येच करायचा होता युवांच्या समोर, पण आज योगायोगाने संडे आले, त्यामुळे सगळंच ठप्प झालेलं आहे. पण प्रोग्राम तर जरूर करायचा आहे. आणि म्हणून आज तुमच्या समोर जे ऑलरेडी निर्व्यसनी आहेत आणि भारताच्या विकासामध्ये खूप मोठं योगदान ऑलरेडी द्यायला लागलेले आहेत. व्यसनमुक्तीच्या कार्यामध्ये आपला सहयोग द्यायला लागलेले आहेत. अशांच्या समोर आज हा प्रोग्राम व्हायला लागलेला आहे. हे पण एक वंडरच म्हणूया आपण, है ना? पण तुम्ही सांगाल तरी ना, आमच्या विद्यालयामध्ये असा असा प्रोग्राम झाला. आणि त्या दृष्टीनं व्यसनमुक्तीवर आपल्याला जादा बोलण्याची गरज नाही आहे, पण तुमच्या संपर्कामध्ये जे व्यसनी तुम्हाला दिसतील, आढळतील, त्यांना सुद्धा तुम्ही ही प्रेरणा द्या की तुमच्या जीवनाचं महत्व काय आहे. राष्ट्र बांधणीचं कार्य, राष्ट्र विकासाचं कार्य साध्य करायचं असेल तर त्याच्यामध्ये युवा हा पाठीच्या कण्यासारखा आहे. पाठीचा कणाच नसेल तर शरीरामध्ये, तसं भारत म्हणजे एक शरीर आहे, व्यक्ती आहे आणि युवा त्याच्यामधला पाठीचा कणा आहे. इतकं महत्व आहे त्याचं. हा युवा जर सशक्त बनला, सकारात्मक बनला, निर्व्यसनी बनला, चरित्रवान बनला, मूल्यवान बनला, तर खरोखर आमचा भारत महासत्ता बनणार. ज्याला बाबा म्हणतात सतयुगी दुनिया या धर्तीवर येणार. पण हे दुनियेला माहिती नाही ना, तुम्ही करा नाही तर नाही करा, सतयुग येणारच आहे, है ना? आणि म्हणून आम्हा सगळ्यांचं हे कर्तव्य आहे की प्रत्येक युवाला जागृती देणं की तू तुझी जी शारीरिक आणि मानसिक शक्ती आहे ती जाळपोळ करण्यामध्ये, दगड मारण्यामध्ये, मारामारी करण्यामध्ये व्यर्थ आणि खर्च न करता तू तुझ्या ह्या जबरदस्त असलेल्या शक्तीला माझा भारत देश, माझा भारत महान, हा जो सार्थ अभिमान आहे आम्हा सगळ्याच भारतवासींना, पण तो अभिमान फक्त नारे देण्यापुरता नको. प्रत्यक्षात माझा भारत जो एकेकाळी होता सोन्याची चिमणी, दुधा तुपाच्या नद्या आणि देवतांची भूमी असलेला माझा भारत, तो पुनश्च या धरेवर आणण्यासाठी तू तुझी जी शक्ती आहे ती सकारात्मक कार्यामध्ये सफल कर. तू तुझे संकल्प स्वच्छ ठेव, पॉझिटिव्ह ठेव. तुझ्या भावनांमध्ये ती कल्याणाची खुशबू असू दे. तुझी दृष्टी एकदम सात्विक असू दे सगळ्या माता भगिनींप्रती.
तुझी जी वाचा आहे ती इतरांना प्रोत्साहित करणारी असू दे. आणि तू नाहीतर आज माता पित्यांना टेन्शन कशाचं आहे? युवा है व्यसन में, युवती है फैशन में, इसलिए सारा परिवार है टेन्शन. आज ही प्रॅक्टिकल फॅक्ट आहे. आणि म्हणूनच कदाचित मोदीजींना हा विचार आला असेल की आपण ह्यांच्यावर फोकस करून बनवून आणि घडवून दाखवूया. त्याच्यासाठी आपण सगळ्यांचा, सगळ्या भारतवासींचा सहयोग घेऊया आणि या युवाला सशक्त बनवूया. त्याच्यासाठी आजचा प्रोग्राम आहे. दुसरा त्यांचा उद्देश हा पण आहे, आत्मनिर्भर भारत, स्वदेशी भारत. इकडून तिकडून मागवायचं नाही आहे. पूर्वीचा भारत आमचा आत्मनिर्भर होता. 12 बलुतेदार पद्धती होती. जे माझ्याकडे आहे ते मी तुम्हाला द्यायचं, तुमच्याकडे आहे ते मी घ्यायचं. आमच्या लहानपणी सुद्धा आम्ही जी करवंद आणि गारेगार खात होतो ना, पैसे आमच्या हातात कुठले, पैसे नव्हते आमच्याकडे. मुठभर ज्वारी द्यायची, मुठभर तांदूळ द्यायचे आणि मग त्यांच्याकडून ती बंबईची मिठाई खायची, करवंद खायची. म्हणजे आमच्या लहानपणापर्यंत सुद्धा आपला भारत आत्मनिर्भर होता. पण आता काय कंडिशन आहे, आता लोकसंख्या वाढली आहे, ते पुरेनासं झालेलं आहे. आणि म्हणून आम्हाला इकडून तिकडून सगळीकडून, एकतर ते कारण आहे मागवण्याचं, आणि दुसरं भारतवासी काय झालेलं आहे, सुस्त झाले. कष्ट नको, मेहनत नको, काम नको, तो आराम पसंत बनायला लागलेला. मग आत्मनिर्भर कसं बनणार, स्वतःच्या पायावर कसं उभं राहणार? परावलंबी जीवन बनायला लागलेलं. आणि म्हणून जी आपल्या शरीरामध्ये असलेली शक्ती आहे आणि मनामधली शक्ती, ती क्रिएटिव्ह कामामध्ये लागेना झालेली आहे, ती अशीच निकामी व्हायला लागलेली आहे. त्यामुळे मनामधला उत्साह आणि शरीरामधली ऊर्जा पण प्रत्येक भारतवासीची जागृत व्हावी आणि तो आपल्या पायावर उभा राहावा, आपली कमाई त्यांनी आपण करावी आणि स्वावलंबी बनावा. हात पसरायची वेळ यायला नको. म्हणून जे आपण बघा, एखादा शेतकरी असतो ना, आपल्या शेतात जे पिकलेलं आहे ते खाण्यामध्ये आनंद असतो की बाजारात आणून खाण्यामध्ये आनंद असतो?
आमच्या शेतातलं. आम्ही पण ज्या वेळेला आपल्या बाबांच्या शेतातलं काही निघतं ना उत्पादन, कोल्हापूरला पाठवतो, जगदंबाला पाठवतो, मग त्यांना सांगतो हे बाबांच्या शेतातलं नाही, आपल्या शेतातलं आहे, ते तुम्ही खा, जरूर खा. एक वेगळं समाधान आपण कमावलेल्या गोष्टीमधून असतं. आपल्या गोठ्यातल्या गाई आणि म्हैशींचं दूध आपली ऊर्जा अजून जादा वाढवतं. तसं आपल्या स्वदेशामध्ये, आपल्या भारत देशामध्ये जे जे उत्पादित व्हायला लागलेलं आहे त्याचा अवलंब करा, असंही आपल्या मोदीजींचं म्हणणं आहे. पण तुम्हाला माहिती आहे, चायनासारख्या देशामधून आपल्याकडे लाईट्स येतात, बल्ब येतात, त्या स्ट्रीप येतात. आपण ऐकतो की त्याच्यामध्ये असं काही केमिकल त्यांनी टाकलेलं असतं की तुम्ही त्याच्याकडे बघितलं तर तुमचे डोळे खराब होणार आहेत, तुमचे कानाचे पडदे फाटणार आहेत. म्हणजे इतरांचा जो काही दृष्टिकोन आहे, म्हणजे आम्हाला निर्यात करण्याचा, भारतावर डोळा आहे ना सगळ्यांचा, त्यांना खतम करायचं, त्यांना खतम करायचं. मग ह्या अनुषंगाने सुद्धा आपला भारत देश वाचावा आणि त्याचा विकास व्हावा, चरित्रवान देश बनावा, इतरांसाठी गुरु असलेला देश बनावा, या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्या पंतप्रधानांनी हे दोन उद्देश आम्हा सगळ्यांच्या समोर ठेवलेले आहेत आणि त्याला फोकस केलेले आहे युवा. युवा समिट म्हणजे काय? समिट म्हणजे शिखर. युवा कुठे गेला पाहिजे? प्रगतीच्या, विकासाच्या शिखराकडे त्याची वाटचाल झाली पाहिजे. याच्यासाठी युवांवरती मेहनत घेतली जात आहे. तर इथे जे पण युवा बसलेले आहेत, शिवबाबा सांगतात, अपने हमजिन्स की सेवा करो बच्चा. माझ्यासारखे जे युवा आहेत, युवती आहेत, त्यांना युवा जीवनाचा जो स्वर्णिम काळ आहे जीवनाचा, त्याचं काय महत्व आहे, युवांकडे कशी डबल ताकद आहे आणि राष्ट्र बांधणीच्या कार्यामध्ये युवांनी कसं आपलं योगदान देणं गरजेचं आहे, हे तुम्ही त्यांना स्पष्ट करायचं आहे आणि त्यांना पॉझिटिव्ह दिशेला वळण्याची प्रेरणा द्यायची आहे. तर आजच्या ह्या शुभ प्रसंगी मी हीच शुभ भावना ठेवेन तुम्हा सर्वांप्रती की तुम्ही सगळेजण तर 100% निर्व्यसनी आहातच, आणि स्वदेशी पण असाल, पण तुमच्या संपर्कामध्ये येणारे जे युवक युवती आहेत, भले तुम्ही युवा नसाल, तुम्ही बुजुर्ग असाल, पण त्या युवा युवतींना सुद्धा ही प्रेरणा द्या. त्यांच्या जीवनाचं महत्त्व त्यांना विशद करून त्यांच्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह जागृती आणा आणि त्यांना पॉझिटिव्ह दिशेला जाण्याची प्रेरणा तुम्ही त्यांनाही देत राहा. हेच आपलं या सेवेमधलं सगळ्यात मोठं योगदान राहील. ओम शांती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, योग्य दिशेला जाण्यासाठी जो योगेश्वर आहे त्याच्याशी जोपर्यंत योग करणार नाही तोपर्यंत सगळ्या योजना आमच्या सफल होणार नाही. कारण सर्व शक्तिवानाची शक्ती मिळाल्याशिवाय तो युवा वाईटांपासून फ्री होऊ शकत नाही. आणि आज आपल्या विद्यालयामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगते, 2.5 लाख प्लस यूथ वर्ग आहे. टाळ्या वाजवायला हरकत नाही. 18 ते 35 वयोगटामधले की ज्यांनी आपल्या जीवनामध्ये बिडा उचलले की मी हॉटेलमध्ये खायला जाणार नाही, मी थिएटरमध्ये पिक्चरला जाणार नाही, मी क्लबमध्ये प्यायला जाणार नाही, मी कोणाशीही मारामारी करणार नाही, मी कुठल्या अड्ड्यावर जाणार नाही, जुगार मटका खेळणार नाही, पण मी माझं जीवन एक आदर्श चरित्रवान बनवून भारताला देवभूमी बनवण्यामध्ये, ईश्वरीय विश्व कल्याणाच्या कार्यामध्ये मी माझं संपूर्ण जीवन सफल करेन. ओम शांती.